नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण खूप महत्त्वाचा अपडेट जे आहे तर ते घेऊन आलेले आहे मी तुमच्यासाठी. वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभागाचं 12 मार्च 2025 रोजी आलेलं जे महाराष्ट्र शासनाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ म्हणजे मी माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. विषय जो आहे आजच्या व्हिडिओचा तो आहे अन्न व औषध प्रशासकीय सेवा मुख्य परीक्षा 2023च्या पात्र उमेदवाराच्या कागदपत्र पडताळणी संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर बघू शकता, अन्न सुरक्षा अधिकारी गट ब या पदासाठी घेण्यात आलेली जी परीक्षा आहे तर त्या परीक्षेमध्ये पात्र झालेल्या विद्यार्थ्यांची कागदपत्र पडताळणी जी आहे तर ती होणार आहे. तर त्याचं वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. यासोबतच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीसाठी पात्र झालेल्या उमेदवाराच्याही नावाची यादीही यासोबत जोडण्यात आलेली आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाताना कुठले कुठले डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जाणं आहे तेही मी तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओमधनं सांगणार आहे. तर तुम्हाला 17 मार्च 2025 ते 20 मार्च 2025 या कालावधीमध्ये अन्न व औषध प्रशासकीय विभागाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर त्याच्यानुसार वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर बघू शकता, अन्न व प्रशासकीय अन्न सुरक्षा अधिकारी गट ब या पदासाठी घेण्यात आलेले महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 5/3 म्हणजे 5 मार्च 2025 रोजीच्या पत्रान्वये आपली शिफारस केली आहे. त्यानुसार आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगात सादर पदासाठी आवेदनपत्र सादर करताना आवेदनपत्रासोबत जोडलेले सर्व शैक्षणिक कागदपत्र, जातीचा दाखला, जात वैधता प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, आरक्षणाचा दावा करत असेल तर त्याचं प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र, संगणक हाताळणीचं प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आणि अन्य अर्हताबाबतचे मूळ प्रमाणपत्र जे आहे ते स्वसाक्षांकित करून तुम्हाला घेऊन जायचं आहे. mpsc.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध असलेल्या स्वसाक्षांकन नमुन्याच्या 3 प्रती या पत्रासोबत जोडलेल्या विवरणपत्रातील प्रत संलग्न उमेदवारांनी त्यांना नेमून दिलेल्या दिनांकास व वेळेत वेळ कागदपत्राची छाननी म्हणजे पडताळणीसाठी उपस्थित राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, अन्न व औषध प्रशासन जे आहे अन्न सुरक्षा अधिकारी गट ब यासाठी जो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र झालेले आहेत त्यांच्या नावाची यादी आता आपण पाहणार आहोत. तर 17 मार्च ते 20 मार्च 2025 या कालावधीमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर याच्यामध्ये उमेदवाराचं नाव आणि उमेदवाराचा ईमेल IDनुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. अन्न व औषध प्रशासन सेवा जे आहे गट ब पदासाठी झालेले जे मुख्य परीक्षा आहे MPSC आयोगामार्फत, तर त्या परीक्षेच्या नंतर पात्र झालेल्या उमेदवाराच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहे ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला पण विसरू नका. म्हणजे त्यांच्या पण तुमच्यापर्यंत जे आहे ते सगळं अपडेटेड माहितीचे व्हिडिओ येत राहतील आणि तुमच्या फ्रेंड्सपर्यंत पण सगळे अपडेटेड माहितीचे व्हिडिओ येत राहतील. हे होतं अन्न व औषध प्रशासन विभागाचं जे झालेलं अपडेट निकाल आहे, तर त्याच्यानुसार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आलेल्या यादीचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.